शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून मधून आपली दहा नंबर वॉर्ड मधून उमेदवार म्हणून निश्चित झालेले आहे तर आपण याबद्दल काय सांगाल नमस्कार मी आरोग्य अजय सकाराम कांबळे राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यापासूनच आम्ही पक्षाच कामकाज करीत आहोत त्यापूर्वी सुद्धा आम्ही करत होतो आणि आता रमेशभाई कदमांच्या <coughs> मार्गदर्शनाखाली ही जी निवडणूक आहे, वार आ, आ, आहे आ, आ, मी वार्ड क्रमांक दहा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचा जो चिन्ह आहे तुतारी आहे गेले अनेक वर्ष आपण वकील या व्यवसायामध्ये कार्यरत असताना सामाजिक बांधिलकी देखील होती आणि त्या अनुषंगाने ही तिकीट आपल्याला मिळालं तर या निवडणुकीकडे त्या दृष्टीने काय झालंय की पक्षाने आम्हाला पहिल्यांदा संधी दिली नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याची तर यापूर्वी अनेक उमेदवार आले गेले आता मी स्वतः माझ्या वकिलीला बावीस वर्षे पूर्ण झाली मी काय काम करतोय तर लोक प्रॉब्लेम्स घेऊन माझ्याकडे येतात त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा आणि किंवा त्यांना न्याय त्यांच्या न्याय हक्कासाठी लढून त्यांना न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करतो आणि हे माझं ट्वेंटी फोर आवर्स काम आहे बरोबर आहे चोवीस तास मी त्याच्यावर मेहनत घेतो दिवस रात्र मी काम करतो आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो तर त्यामध्ये कसं आहे की बाबा लोकांचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून विविध प्रकारचे समाजातल्या सर्व घटकांशी माझी नाव जुळलेली आहे बरोबर आहे तर त्यामुळे लोकांचा जो माझा परिचय आहे वार्डामधला असू दे किंवा शहरातला असू देत किंवा ग्रामीण भागातला असू देत तो माझा जो संपर्क आहे तो दानगा आहे त्यानंतर जे मला खरंच ओळखतात किंवा कशा प्रकारची व्यक्ती आहे म्हणजे माझं कॅरेक्टर म्हणाल तर माझं गुणिल म्हणाल कामाचं तर हे ज्या लोकांना माहिती आहे त्यांना अजय काम ही व्यक्ती माहिती आहे बरोबर आहे आता याच माध्यमातून मा, सामाजिक सामा काम म्हणाल तुम्ही तर अनेक सामाजिक कामं केलेली आहेत म्हणजे समजा करोना असू दे तुमचा पुराचा विषय असू दे अशा वेळी लोकांना आर्थिक मदत करणं अन्नदान करणं परंतु ह्याचं कधीही प्रसिद्धी मी केलेली नाही किंवा ज्यांच्यासाठी केलं त्यांना सुद्धा सांगितलं त्यांनी सुद्धा केलेलं नाही किंवा बाबा आता कसं आहे की वार्डामधल्याला वा वा काही कोणाचं मी नाव घेत नाही पण अशी लोकांना सवय की साधा तक्रारी अर्ज म्हणजे मला ज्या जी अडचण आहे त्याची मी तक्रार देताना सुद्धा हो ते लोक फोटो काढतात ती काही आनंदाची गोष्ट नाही आहे ना तुमच्या तक्रारीचं निराकरण झालं काय का त्यानंतर तुम्ही तो तसे का फोटो काढा काही हरकत नाही तक्रार अर्ज देताना सुद्धा फोटो लो काढतात लोक कळलं प्रसिद्धी तर तसं आपल्याला काही करायचं नाही आता वाढतातली जी काही प्रमुख कामं आहेत जसं सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे आमच्या एरियामध्ये जे नाले बांधलेले आहेत ते साधारण पंचवीस ते तीस वर्षापूर्वी बांधलेले आहेत आणि त्याचं अलाइनमेंट एवढं बिघडलेलं आहे म्हणजे हायवे कडून आलेलं नाला आणि तिकडे जाणारं पाणी बरोबर आहे ती अलाइनमेंट चुकलेली आहे त्याच्यामुळे जंक्शन झालं सेंटरला आणि ते पाणी तिथे भरून सगळं बाहेर येतं बरोबर आहे तो एक आहे आणि म्हणजे ते त्या बाबतीत एक मला काम करायचंय दुसरं म्हणजे गहन विषय आमच्या इथे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळी आम्ही तिथे जागा घेतली वडिलांनी आमच्या ते टीपी मधले प्लॉट आहेत सगळे हायवे पर्यंतचे ज्यावेळी आता मी घर नवीन बांधायचं म्हणून तोडलं तर त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की चौर्यांशी मध्ये त्या टीपी स्कीमचा जो प्रत्येक प्लॉट प्लॉट धारकाचा ताबा आहे तो ताबा पावतीच कडून या लोकांनी घेतलेली नव्हती इव्हन माझ्या वडिलांनी सुद्धा घेतलेलं नव्हतं तर ती ताबा पावती मी आता मिळवली हो त्यानंतर ज्यावेळी टीपी ऑफिसला मी संपर्क साधला त्यावेळी अशी टेक्निकल अडचण आली त्यामध्ये की जे ओरिजिनल प्लॉट आहे टीपी स्कीमचा त्या प्लॉटला अजून सुद्धा ओरिजिनल मालकाचं नाव तसंच आहे या प्लॉट धारकांचं नाव ओरिजिनल प्लॉटला लागलेलं आहे तर त्यावर मी हे काम करतोय पण ही गोष्ट आता तुमच्या माध्यमातून आमच्या एरियातल्या वाढतल्या लोकांना समजणार आहे जे मध्ये आहेत तर ते काम मी कोणाला माहीत नसताना मी स्वतःच करतोय ते प्रकरण म्हणजे तो प्रॉब्लेम सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय बरोबर आहे त्यानंतर अजून जर विषय बघितला तर बाबा आपण मीडियामध्ये बघतो काय तर आणि आपण असे कोणी नेते असतील तर त्यातून प्रभावित होतो तर अशातूनच कार्य करणारे भास्कर पेरे पाटील यांनी त्यांच्या गावासाठी जे काही कार्य केलंय आणि ज्या काही योजना राबवल्या बरोबर आहे तर त्या धर्तीवर मला थोडस वाढाचं काम करायचंय आमच्या इथे आता आम डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर गार्डन झालेली आहे नारायण तलाव झालेला आहे तो झालेला आहे पण त्याच्यानंतर तो मेंटेनन्स आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये कळलं समजा एरियामध्ये आपल्या कॉमन शौचालय असेल तो विषय नाही आहे सीसी कॅमेरा असेल बरोबर आता आजकाल चोरी म्हणा किंवा प्राणी शहरामध्ये घुसायला लागलेले आहेत सीसी कॅमेरा एक कॉमन जो असायला पाहिजे तो तो, तो, कर, तो मुद्दा एक आहे त्याच्यानंतर फ्री वायफायची सुद्धा मला माझी संकल्पना आहे माझ्या डोक्यात त्यानंतर प्लेग्राउंड वार्डमध्ये कारण अनेक जागा शासनाने आरक्षित केलेल्या आहेत त्यातल्या काही जागा आमच्या वार्डामध्ये येतात मग तो कशासाठी आरक्षित केलेला आहे हा मुद्दा बघून समजा प्लेग्राउंडसाठी साठी असेल तर त्यासाठी प्रस्ताव सादर करणे आणि समजा नसेल तर तो, तो कन्वर्ट करून कसा कर घेता येईल आणि मुलांसाठी लोकांसाठी ग्राउंड कसं कर उपलब्ध करता येईल ते एक तो एक विषय माझ्या डोक्यामध्ये आहे आपल्या वॉर्डची कुठला कुठला आमच्या वॉर्डमध्ये शिवाजीनगर स्टँडच्या पलीकडची जी प्रथमेश अपार्टमेंट आहे त्यातल्या त्या बिल्डिंग ते तिकडची पूर्वेकडची सीमा आहे वॉर्डची ती खाली जाते ती घाक दुकान म्हणून आहे स्वामी मठासमोर ती अशी सरळ जी आली ती हायवेवरून वरून सरळ आली ती सिद्ध कला अपार्टमेंट तिथून खाली गेली रॉयल नगरची एक अल्फा हाऊस म्हणून बिल्डिंग आहे तिथून वळते ती महावीर मार्केट एलआयसी बिल्डिंग तिथून पाटणकर हॉस्पिटलची तिथून सरळ शिव नदी तिकडची पश्चिमेची बाउंड्री जी आहे ती शिव नदीची आहे तिथून ती वळते ती खडस मॉल खडस मॉल वरून जी वळाली ती वड नाका वरून सरळ ती जिप्सी कॉर्नर पर्यंत येते म्हणजे रस्त्या कडच्या अलीकडची बाजू मधली बापट वगैरे सगळं तर महाराजांचा पुतळा आहे तिथून ती राईटला वळली परत बिलाल पेंट्स पासून जी सर्व गेली ती घाक दुकानापर्यंत गेली यामध्ये या नवीन मतदार यादीप्रमाणे दोन हजार पंचावन्न मतदार आहेत आपल्या महाविकास आघाडीतर्फेशचंद्र पवार गटाचे जे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत रमेश भाई कदम यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहेत तर त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या नेतृत्वाचा आपल्याला कसा फायदा होतो रमेश भाईशृत नेते आहेत जाणते राजे आहेत तर ते अनेक वर्ष त्यांनी म्युन्सिपालिटी मध्ये काम केलं आहे म्हणजे त्यांच्या इतका दानगा म्युन्सिपालिटीचा अभ्यास शहराचा अभ्यास मला नाही वाटत की इतर कोणी आसामी मध्ये आहे बरोबर तर बर। त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला मला नक्की आवडेल आणि नवीन काहीतरी मला शिकायला मिळेल अनेक वर्ष राजकारणात नाही असं नाही काय की संधी आली होती यापूर्वी सुद्धा पण कामाच्या व्यस्ततेमुळे खर तर हे केलं नव्हतं सहभाग घेतलेला नव्हता परंतु आम्ही कार्यामध्ये का, सक्रिय होतो आता काय झालं की आता ती संधीच आम्हाला आधी चालू आणि पक्षांचे पक्ष जे सेपरेट झाले त्यामुळे ती संधी प्राप्त झाली प्रा, तसेच सहकारी आपले इथे भरपूर आहेत आपल्या पक्षामध्ये चांगली कामं करणारे आणि मी वकिली व्यवसायामध्ये आहे वकिली व्यवसायामध्ये माझं कामच ते आहे की लोकांचे प्रॉब्लेम सोडवण्याचे आणि त्यांना त्यांच्या न्याय हक्कासाठी लढून त्यांना न्याय मिळवून देण्याचा मी दे प्रयत्न करतो आता नगरसेवक झाल्यानंतर माझ्याकडे काय असणार आहे मी नगरसेवक म्हणून माझी जी काही कर्तव्य आहेत नगरपालिका ऍक्ट नुसार ती मला करायचीच आहे परंतु वार्डामधली जी लोक आहेत त्यांचा काय प्रॉब्लेम आहे समजा तुम्ही उद्या माया असा असा प्रॉब्लेम आहे कळ तर ते माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून आधीच शासन प्रशासन जी काय संबंधित ऑफिसेस आहेत तिथे माझा लागा संपर्क आहे बरोबर त्यामुळे अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स असतील लोकांचे ते सोडवणं जे मला आंघोळणी आहे माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून ते मला सहज सुकर होऊन जाईल प्रचाराची सुरुवात प्रचार आता सध्या तर फोन आणि घटीभेटी सुरू केलेले आहेत प्रचारामध्ये नागरिकांशी संपर्क साधल्यानंतर नागरिकांचा सा प्रतिसाद आपल्याला कशा पद्धतीने प्रेमान मिळतोय काही प्रतिक्रिया नाही प्रेमाने मिळतोय काय त्यात काय असं अजून काय मला दिसलेलं नाहीये नगरपालिकेमध्ये उत्तर प्रदेश पक्षाची ज्यापूर्वी सत्ता होती त्यांच्या ताडबळाबद्दल तुम्ही समाधान ना माझं म्हणणं काय माहितीये का मी असू दे तुम्ही असू दे किंवा पूर्ण नागरिक असू देत आपण हो चिपळूणमध्येच राहतोय आणि निवडणूक होताना आणि निवडणूक झाल्यानंतर आपण त्याच त्याच गोष्टी त्याच त्याच गोष्टींचे प्रॉब्लेम्स त्याच्यावरच आपली चर्चा चाललेली असते कुठलाही चिपळूण मला नागरिक घ्या की त्याने सांगावे की बाबा काय खरंच काय डेव्हलपमेंट झालेली आहे कळलं डेव्हलपमेंट कशाला म्हणतात बरोबर मग त्या ज्या म्युन्सिपालिटी मध्ये शहरासाठी असू दे वार्डासाठी असू दे ज्या योजना असतील त्या खरंच राबवल्या जातात का त्या कितपत राबवल्या जातात कामाची क्वालिटी ता, कळलं मला कामाची क्वालिटी आहे कसलाही कसलाही दर्जा राहिलेला नाही या माध्यमातून पुन्हा एकदा भेटणार आहे तर मी या व्यवसायामध्ये आहे माझं चोवीस तास मी हा माझ्या वकिली व्यवसायामध्ये आहे मी सांगितलं तुम्हाला की मी माझं कामच ते आहे की लोकांचे प्रॉब्लेम सोडवणे बरोबर आहे त्यामुळे माझ्या कामाची दखल घेऊन माझ्या व्यवसायाची दखल घेऊन माझं कॅरेक्टर माझं गुरविल याचा विचार करून चांगला विचार करून लोक मला शंभर टक्के निवडून देतील एक सुशिक्षित आणि शासन प्रशासनाचा किंवा कायद्याचा अभ्यास असलेला व्यक्ती म्हणून मला शंभर टक्के मतदान करतील याची मला खात्री आहे माझ्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका